नमस्कार, मी युवराज यडूरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा अधिकृत उमेदवार. आता झालेली जी विधानसभा निवडणूक आहे तिथे मी मनसेचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. माझा विजयी उमेदवारावरती किंवा पराभूत उमेदवारावरती कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही आहे, कारण जे मतदान झालेले आहे त्या मतदान झालेल्या प्रक्रियेमध्ये जे मला मतदान पडलेलं आहे ते 2019च्या पटीमध्ये पेक्षा सुद्धा कमी पडलेलं आहे. त्या मतदानावरती माझा आक्षेप आहे. जे माझे पाहुणे आहेत, भावकी आहेत, गाव लेवलचे जे काही संबंध असणारे व्यक्ती आहेत, त्याचबरोबर 174 ज्या शाखा आहेत, मनसेच्या शाखा आहेत, त्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचं मतदान कुठं गेलं हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि ते बोलण्यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतली होती आणि ते मला जे काय व्यक्त करायचं होतं ते मी पत्रकार परिषदमध्ये व्यक्त केलेलं आहे आणि मला याचा खुलासा करून हवा आहे. आणि याच्यासाठी मी कोर्टामध्ये याचिकासुद्धा दाखल करतोय आणि निवडणूक आयोगाकडे सुद्धा मी ईमेलद्वारे त्यांना निवेदन पण दिलेलं आहे. त्या संदर्भातली तक्रारी संदर्भातलं निवेदन पण दिलेलं आहे.
नेमकं काय घडलंय तुम्ही
नेमकं असं घडलं की आंबोणे गाव आहे, आंबोणेसारख्या गावामध्ये माझे पाहुणे आहेत, ते इचलकरंजीमध्ये रहिवासी आहेत आणि आंबोणे गावामध्ये ते मतदानासाठी फक्त माझ्यासाठी आले होते. तर 12 मतदान त्या ठिकाणी मला पडणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी मला फक्त 5 मतदान पडलं आणि त्या ठिकाणी जे बाकीचे नातेवाईक होते त्या गावातले त्यांचं राहू दे म्हणतो मी, महाराष्ट्र सैनिकांचं राहू दे, मात्र जे 12 लोक माझ्यासाठी मतदान करण्यासाठी आले होते ते मतदान मला पडणं गरजेचं होतं, ते पडलं नाही. त्याचबरोबर वाळवे या ठिकाणी जर कसबा वाळवे म्हणून आहे राधानगरीमध्ये, त्या ठिकाणी माझी सख्खी आजी आहेत, मामा आहेत, मामी आहेत, त्यांचं मतदान होतं 3, तर त्या ठिकाणी त्या वार्डामधनं मला मतं पडतं, 1 मतदान पडतं. हा एक माझा
जन्मगाव शेणगावमध्ये
जन्मगाव शेणगावच, तर तिथं तो प्रॉब्लेम झालेला आहे. आणि अशा अनेक ठिकाणी आता नादोडे जर गाव हे करायला गेलं तर 28 मतदान तिथं पडायला पाहिजे, त्या ठिकाणी 11 मतदान पडलेलं आहे. तर असं सगळीकडेच त्या गोष्टी घडलेल्या आहेत.
म्हणणार आहे की एक पोस्ट व्हायरल झालेली मतदान झाल्यानंतर काय?
मतदान झाल्यानंतर एक पोस्ट आली, त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की 1920 मतदान मला पडलेलं आहे. ते कुठल्या तत्वावरती आणि कुठल्या धर्तीवरती त्यांनी जाहीर केलं की एवढंच मतदान पडू शकतं, असा माझा एक आक्षेप आहे त्याच्यावर. आणि त्याचबरोबर एक निवडणूक झाल्यानंतर सुरुवातीला ज्यावेळी आपण ट्रायल मतदान घेतो तर ट्रायल मतदानच्या वेळी 6-6 मतदान प्रत्येकाला मारण्यासाठी संधी दिली जाते. तरी पुन्हा एकदा मागणी केल्यानंतर ती मागणी आम्हाला कुठेतरी फेटाळली गेली की पुन्हा आम्ही ते करू शकत नाही असं आम्हाला सांगण्यात आलं आमच्या प्रतिनिधी.
व्हायरल झालेली पोस्ट आणि निवडणूक आयोगाकडून आलेली शेवटची मतदानाची आकडेवारी सेम आहे काय?
थोडीशी तफावत आहे, मात्र ती सेम प्रकारे आलेली आहे त्याच्यामध्ये.
तर तुम्हाला माहिती आहे.
ईव्हीएमच्या काही साक्षी.
मी EVMचा घोटाळा आहे असं म्हणणार नाही, मात्र कुठेतरी हे सेट केलेलं प्रकरण आहे असं मला वाटतं.
मतदान मोजणीनंतर तुम्ही कलेक्टरांना भेटला, याच्याबद्दल काय?
मतदान नोंदणीनंतर माझ्याकडे यादी येणं बाकी होतं. यादी आल्यानंतर त्याच्यावरती मी पूर्ण अभ्यास केलेला आहे. आणि अभ्यास केल्यानंतर मग तुमच्या समोर आलोय. असे माझ्या आमच्या मनसे पक्षातले 5 उमेदवार होते, अजून 4 उमेदवार त्या यादीवरती काम करतात आणि तेही त्यांचे जे काय म्हणणं आहे किंवा मत आहे ते तुमच्या समोर मांडतील. इलेक्शन निवडणूक मी लढवलेली आहे. त्याचबरोबर 2019 मध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवली होती. आज जर बघायला गेलं तर निकाल बघितला तर अतिशय वेगळा निकाल लागलेला आहे. या धर्तीवरती मी आज एक पत्रकार परिषद घेतोय. तर 2019ला ज्यावेळी पक्षानं माझ्यावरती जबाबदारी दिली, ज्यावेळी तिकीट दिलं, त्यावेळी मला 960 मतदान पडलं होतं. कोणत्याही प्रकारची यंत्रणा किंवा कोणत्याही प्रकारचा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचला नसताना देखील 960 मतदान त्यावेळी पडलं होतं. मात्र आत्ताच्या घडीला 2019 पासून ते 2024 पर्यंत या कालावधीमध्ये जितकं काम करता येईल तितकं काम मी लोकांपर्यंत जाणं, आंदोलन करणं, त्यानंतर लोक उपयोगी अशी कामं करणं या संदर्भातली कामं केलेली आहेत. आणि 174 शाखा आपल्या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत आणि एवढ्या शाखा असून देखील प्रत्येक शाखेमध्ये 25 ते 30 माझे महाराष्ट्र सैनिक त्या ठिकाणी उपलब्ध असताना देखील आजचा जर मताचा आकडा जर बघायला गेला तर 614 मतदान यावेळी पडलेलं आहे. तर हे कुठंतरी तफावत दाखवते, याच्यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतोय. आणि बघायला गेलं तर आज एक उदाहरण द्यायचं झालं तर आमचे पाहुणे आहेत आंबोने गावामध्ये इचलकरंजीमध्ये रहिवासी असणारे असे 12 माझे मतदार आहेत. ते कोणताही संबंध नसताना, मतदारसंघाचा काही संबंध नाही किंवा ते येणं जाणं काही नाही, पण त्यांचं मतदान त्या आंबोने गावामध्ये असताना देखील त्या ठिकाणी मतदान 12 पडायला पाहिजे होतं, त्या ठिकाणी मतदान पडले 5. तसंच अनेक ठिकाणी वाळव्या ठिकाणी माझी मावशी आहे, माझी आजी आहे, मामा आहे, त्या ठिकाणी मतदान पडायला पाहिजे होतं 4, त्या ठिकाणी पडलं 1. असं प्रत्येक ठिकाणी जे पाहुणे आहेत त्या ठिकाणी मतदान कमी पडलेलं आहे. आणि त्याचबरोबर जर बघायला गेलं तर 174 शाखामध्ये जर मतदान 30 न किंवा 20 न जरी पकडलं तर 5222 मतदान पडणं गरजेचं होतं, आमच्या पक्षाचं पडणं गरजेचं होतं. ते कुठंतरी दिसलं नाही मला, पण त्यात सुद्धा आपल्याला तफावत दिसली. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा होता की विषय, ज्या दिवशी निवडणूक झाली त्या दिवशी अशा प्रकारचं व्हॉट्सअपवरती फिरत होतं आणि ह्याचे आकडे जर बघायला गेला तर ते आकडे तेच सेम प्रकार तुम्हाला दिसू शकतात. जे आता जो निकाल लागलाय तेच आकडे याच्यामध्ये जाहीर होतात. त्याचबरोबर अशा प्रकारच्या अंदाज म्हणून एक पत्रक काढलं होतं, हे सोशल मीडियावरती फिरत होतं, हे दोन सोशल मीडियावरती पडत होतं. तिथं मला मतदान दाखवत होते की 1992 आणि या ठिकाणी आता जे पडलेलं मतदान आहे ते 614, अशाच पद्धतीचं मतदान व्यवस्थित दाखवतंय. हे कुठेतरी मॅनेज आहे का हे मला त्या दृष्टिकोनातून सांगायचं आहे. त्याबरोबर हे सर्वांनी बघितलेलंच आहे, हे आकडे सुद्धा सगळ्यांनी बघितलेले आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, शनगाव माझं गाव आहे आणि शनगाव गावामध्ये उमेदवारी मिळाल्यानंतर एक प्रचंड असा प्रकारचा उत्साह आमच्या गावामध्ये होता. 50 ते 60% मतदार हे मतदान व्हायला पाहिजे होतं गावामध्ये. आजही गावातले लोक म्हणतात की आम्ही मतदान केले, मात्र मतदान दिसत नाही. तर गावामधलं मतदान फक्त 47 मतदान दिसतंय आत्ता विषय भेट ते तरी कुठे.